शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करा असे आदेश कॅबिनेट बैठकीत मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय.
ते बावीसशे पंधरा कोटी रुपये हे तर जमा होतीलच, पण यासोबत अद्यापही हे काम थांबलेलं नाहीये, कारण.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. सर्व बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी सर्व बातम्या आता बघायला मिळतील. कांदा कोणाला रडवणार? ऐन दिवाळीत बफर साठा येणार. परदेशातून फक्त दहा टक्के मागणी. कांद्याच्या दरामध्ये अद्याप वाढ नाही. विविध योजनांसाठी जिल्ह्यातील दोन लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांची महाडीबीटी पोर्टलवर निवड. ला-, लाभार्थ्यांना कागदपत्रे सादर करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. सध्या स्थितीला माहिती आली समोर. महत्त्वाची अपडेट आहे. राज्यात पुन्हा पावसाचा इशारा. आजपासून वादळी पाऊस येणार. हवामान खात्याची महत्त्वाची माहिती. येणारा पाऊस हा विजांच्या कडकडाटासह राहील, त्यामुळे सतर्क राहावे. तसेच शेतकऱ्यांना पीक विमा देखील लवकर मिळणार आहे. त्याच्या बातम्या आपण पुढे बघूयात. वेचणी अगोदरच कपाशीचा झाला पाचोळा. बळीराजाची दिवाळी झाली अंधारामध्ये. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेती पिकांची मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाईची मागणी. पीक विम्याबाबत देखील आनंदाची बातमी. पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणारे तालुके जिल्हे सरकारच्या माध्यमातून झाले जाहीर. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पूर्ण रक्कम वाटप करण्यात येणार. मालेगाव, नांदगाव, सटाणा, कळवण, देवळा, नाशिक या ठिकाणी पैसे वाटप सुरू झालेले आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे माहिती बघू. रब्बीसाठीची मदत एन डी आर एफ मधून आणि पूर परिस्थितीमुळे झालेले नुकसान त्याची पण मदत मिळणार. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सर्व मदत जमा होणार असल्याचं सरकारने स्पष्टपणे सांगितलं. काही शेतकऱ्यांना सतरा हजार रुपयांचा पीक विमा तर काहींना अठरा ते वीस हजार रुपयांचा मिळणार असून यामध्ये कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार पुढे माहिती आपण बघणार आहोत. एस टी कर्मचाऱ्यांना सहा हजार रुपये दिवाळी भेट, बारा हजार पाचशे रुपये मिळणार दिवाळी अग्रिम भेट म्हणून रक्कम थेट खात्यात. शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही. प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे आता जमा होणार. कृषी मंत्री दत्ता भरणेंची माहिती. दररोज पाच लाख लाडक्या बहिणींची ई के वाय सी प्रक्रिया आदिती तटकरे यांनी दिली माहिती. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात ऑक्टोबरचा हप्ता पण लवकरच आता वितरित होणार. धामणगाव रेल्वे बाजार समितीमध्ये कापसाला सात हजार एकशे दहा रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. कापसाच्या दरामध्ये अद्याप चांगली सुधारणा नाही. नऊ हजार रुपयांच्या भावाची मागणी. लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी मुदत पंधरा दिवसांनी वाढवली. सद्यस्थितीला लाडकी बहीण योजनेबाबत लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय.
सांगलीमध्ये शेतकऱ्यांचा एल्गार, सरसकट कर्जमाफीसाठी चक्काजाम करण्यात आला, कर्जमाफी देण्याची मागणी. कांदा दरासाठी विंचूरला आंदोलन. कांद्याला योग्य दर मिळत नसल्यामुळे विंचूर येथील शेतकरी स्वाभिमान संघटनेने आंदोलन मोर्चा काढला. हेक्टरी साडेआठ हजार रुपयांची मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा. शेतकऱ्यांना मिळतोय दिलासा. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. आता लवकरच उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यात पण पैसे वाटप होणार, याद्या आलेल्या आहेत. महत्त्वपूर्ण बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे आता पुढील कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार त्याबाबतची यादी स्पष्टपणे सरकारने जाहीर केलेली आहे. यामध्ये पुढील जिल्हा धाराशिव असून धाराशिव जिल्ह्यातील आता मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार असून एक लाख पाच हजार एकशे वीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता काहींना पंधरा हजार तर काहींना सरसकट सतरा हजार रुपये वाटप होणार आहेत. काहींच्या बँक खात्यात नुकसानीचे बावीस ते तेवीस हजार रुपये आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप करण्यात येणार आहेत. अजून तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढे पाहू. महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांकरिता, जर तुम्हाला हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज एक्क्याऐंशी हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. अधिक उत्पन्न नक्की मिळेल, कारण की गेल्या वेळेस हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी मोठ्या प्रमाणामध्ये या व्हरायटीच्या माध्यमातून उत्पन्न घेतलेले होते. कमी खर्चात अधिक उत्पन्न देणारी व्हरायटी म्हणजे इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभरा व्हरायटी आपल्याला बघायला मिळत आहे. अधिक माहितीसाठी खाली संपर्क दिलेला आहे. शेतकऱ्यांची दिवाळी होणार गोड. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीएम किसान योजनेचे लवकरच हप्ते आता जमा होणार. दिवाळी भेट म्हणून शेतकऱ्यांना आता दिलासा मिळण्याची शक्यता आहे. सरकारकडून रक्कम जाहीर झालेली असून आता पीएम किसानच्या हप्त्यासाठी पुढचा नंबर महाराष्ट्र राज्याचा आहे. आतापर्यंत हरियाणा, राजस्थान, पंजाब या ठिकाणी पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये वाटप केले. आता त्यानंतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे वाटप केले जाणार आहेत. ऊस तोडणीसाठी शेतकऱ्यांकडून रोख रक्कम मागणी केल्यास कारवाई केली जाणार. यंदा दीडशे दिवसांचा ऊस गाळप हंगाम राहणार. आलेल्या माहितीनुसार साखर आयुक्त डॉक्टर संजय कोलते यांचा हा इशारा बघायला मिळतोय. कराड या बाजार समितीमध्ये कांद्याला जास्तीत जास्त एक हजार चारशे रुपये, कमीत कमी एक हजार चारशे रुपयांचाच दर मिळत आहे. आवक एकशे पन्नास क्विंटलपर्यंत आलेली होती. दरामध्ये अद्याप तरी सुधारणा नाहीये. चौदा रुपये किलो भाव. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये. सध्या वाटप सुरू. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम झाली जमा. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे वाटप झाले. नदी नाल्यांना पाणी आले, मोठ्या प्रमाणात शेतीमध्ये पाणी शिरले, त्यामुळे शेतीचे नुकसान झाले. तीच मदत शेतकऱ्यांना देण्यासाठी सरकारने आता पैसे वाटप सुरू केले.
नुकसान भरपाईच्या नव्या एकोणतीस तालुक्यांच्या याद्या आल्या. बघा यादीत तुमच्या तालुक्यांचं नाव आहे का? जर तुमच्या तालुक्याचं नाव यादीत आलं तर तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे आता येऊन जातील, तुम्हाला काळजी करायची नाहीये. नुकसान भरपाईच्या नव्या एकोणतीस तालुक्यांच्या याद्या सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे आलेल्या आहेत. शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार असून चार योजनांचे पैसे आले आहेत. आता शेतकऱ्यांना अजून पैसे वाटप केले जाणार असल्याची माहिती आहे. एकोणतीस तालुक्यांमध्ये केज तालुका, दोन नंबर धारूर तालुका, तीन नंबर सिन्नर तालुका, चार नंबर सेलू तालुका, त्यानंतरचा कळंब तालुका, त्यानंतर परंडा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार असून प्रति शेतकरी सतरा हजार पीक विमा तर काहींना अठरा हजार पाचशे नुकसान भरपाईचे पैसे हे वाटप. शेती कर्जमाफीची अनिवार्यता. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर शेती कर्जमाफीची अनिवार्यता बघायला मिळत आहे. कर्जमाफी करणं पण योग्य आहे. सद्यस्थितीला प्रचंड शेती पिकांचे नुकसान झालेले असून शेतकऱ्यांना आता योग्य कर्जमाफीची गरज देखील बघायला मिळत आहे. ही वेळ शेतकऱ्यांना मदत करण्याची आहे, राजकारण करण्याची नाही. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी असं सांगितलं आहे. ते म्हटले की ही वेळ शेतकऱ्यांना मदत करण्याची आहे, राजकारण करण्याची नाही, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. जर आता कर्जमाफी केली. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मोदी सरकारचं मोठं गिफ्ट. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीएम किसानचे पण दोन हजार लवकरच तुमच्या बँक खात्यात आता जमा होणार आहेत. तसेच पीक विमा मिळणाऱ्या तालुक्यांची यादी तुम्हाला पुढे दाखवणार आहे, त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ आता तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मोदी सरकारचं शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट म्हणजे धनधान्य योजना आणली. विमा कंपनीच्या काट्यामध्ये घोटाळा, शेतकरी संतापले. करणाऱ्या वजन काट्यातील तफावत शेतकऱ्यांनी बघितली व आता तीव्र आंदोलन त्या ठिकाणी झाल्याचं बघायला मिळालेलं आहे. शेतकऱ्यांनी सर्व माहिती उघड आणताच आंदोलनाला वेग. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आणि सरसकट पंचनामे करा शेतकऱ्यांसाठी अशी मागणी आता करण्यात येत आहे. जर शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकट पंचनामे केले तर बळीराजाला एक दिलासा मिळेल. कर्जमाफीची सध्या आवश्यकता आहे, कारण की मोठ्या प्रमाणात तुफान पावसाने पिकांचे अतोनात नुकसान झाले, त्यामुळे कर्जमाफी करण्यात यावी. महत्त्वाचे अपडेट, अतिवृष्टीमुळे बाधित तालुक्यांना मदत. मालेगाव, नांदगाव, सटाणा, कळवण, देवळा, दिंडोरी पैसे जमा होण्यास झाली सुरुवात. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पहिला टप्पा सुरू. पहिला टप्पा याच तालुक्यात नाही तर महाराष्ट्रातील बऱ्याच तालुक्यात सुरू करत आहोत, सरकारने सांगितलं असून प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. काळजी करत बसू नका, चिंता करत बसू नका. बाधित तालुक्यांची यादी जाहीर झाली. मालेगाव, नांदगावमध्ये देखील पैसे वाटप सुरू केले. कळवण, देवळा, दिंडोरी पूर्ण पैसे वाटपाला सुरुवात झालेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. सिन्नर, चांदवड, येवला याही ठिकाणी पैसे वाटप सुरू झालेलं आहे. अजून कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत त्यांची नावे सांगतो, कारण आता शंभर टक्के रक्कम येत आहे, ते पाहण्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टर अतिरिक्त दहा हजार रुपये देणार. रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टर अतिरिक्त दहा हजार रुपये देणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार पैसे. आलेल्या माहितीनुसार आता शेतकरी मित्रांनो दहा हजार रुपये मिळणार आहेत. प्रति शेतकरी दहा हजार रुपये आता बँक खात्यात येऊन जातील. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. डायरेक्ट पैसे वाटपाला सरकारने आता सुरुवात केली आहे असं देखील आपण बोलू शकतो. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, या ऊसाचे आठ कोटी बिल थकले. सध्या स्थितीला सन दोन हजार तेवीस मध्ये जर विचार केला तर गाळपास केलेल्या ऊसाचे बिल मिळणे बाकी. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या घरासमोर आमरण उपोषण बघायला मिळतंय. महत्त्वाचे अपडेट आहे. आता जळगाव नंदुरबारमध्ये देखील पैसे वाटपाचं वितरण सुरू करण्यास मान्यता. कोणत्या क्षणी पैसे जमा होतील काळजी करू नका. मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर, रावेर याही ठिकाणी पैसे आता जमा होणार. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे वाटपाचं नियोजन सरकारने केलं असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार. तर या ठिकाणी बघा, रावेर तालुक्याचा पण समावेश आहे, मुक्ताईनगरचा पण समावेश असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. त्यामुळे आता काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता आता करत बसण्याची गरज पडणार नसून पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आम्ही टाकत आहोत, सरकारने सांगितलेलं आहे. त्यामध्ये शहादा देखील असून दहा हजार रुपये तर सतरा हजार रुपये काहींना मिळणार आहेत. त्यानंतर अक्कलकुवा तालुका आहे, या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. तुम्ही देखील तुमच्या तालुक्याचं नाव सांगा, बातमी नक्की देऊयात. बटाटा उत्पादक झाले हवालदिल, किलोला अवघा पंधरा रुपयांचा बाजारभाव. बटाटा उत्पादक हवालदिल झालेले असून किलोला अवघा पंधरा रुपयेचा बाजारभाव मिळत आहे. सध्या रब्बी हंग रब्बी हंगामातील बटाट्याची काढणी देखील सुरू असल्याची माहिती. महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांसाठी, दूध दरातील फरकापोटी एकवीस कोटी रुपये वितरित करणार, शेतकऱ्यांना दिलासा. ईश्वरपूरच्या राजा राजाराम बापू दूध संघाने दूध उत्पादक दूध पुरवठा केंद्रासाठी दूध दरातील फरकापोटी रक्कम दिली. महत्त्वाची बातमी, बोगस मतदानाच्या आधारे सत्तेची स्वप्ने पाहू नका, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना सुनावले. ते म्हटले की बोगस मतदानाच्या आधारे सत्तेची स्वप्ने पाहू नका. ठिबक अनुदानासाठी केंद्राकडे तीनशे पंचेचाळीस कोटींचा प्रस्ताव. सध्या जर बघायला गेलं तर ठिबक अनुदानासाठी केंद्राकडे तीनशे पंचेचाळीस कोटींचा प्रस्ताव हा आपल्याला आता बघायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता ठिबक अनुदानासाठी केंद्राकडे तीनशे पंचेचाळीस कोटींचा प्रस्ताव आता पाहायला मिळू शकतो. यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीही काळजी करण्याची गरज पडणार नाहीये. आलेल्या माहितीनुसार सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता पूर्ण पैसे हे जमा करण्यात पण येणार आहे. त्यातील जर विचार केला तर ठिबक अनुदान शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी सरकारने मोठे पाऊल उचललेले असून लवकरच हे पण मिळून जाईल, काळजी करण्याचं कारण नाही.
अतिवृष्टीचा शेतकऱ्यांना धक्का, कडधान्य उत्पादनात मोठी घट, डाळींच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता, योग्य शासकीय धोरणाची गरज. सध्या जर बघायला गेलं तर आता कडधान्य उत्पादनामध्ये मोठी घट, डाळीच्या दरामध्ये वाढ होण्याची आता शक्यता पाहायला मिळू शकते, योग्य शासकीय धोरणाची गरज. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. आता वंचित शेतकऱ्यांना पण मदत देण्यात येणार. सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा, नुकसान भरपाई पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे आता एकाही शेतकऱ्याला काळजी करायची नाही, चिंता करायची नाही आहे. सरकारकडून पैसे वाटप. महत्त्वाच्या बातम्या आपण बघितल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची बातमी, कांदा, कापूस, सोयाबीन बाजारभाव, हवामान अंदाज, अजून महत्त्वाची पीक विम्याची बातमी, नुकसान भरपाईची बातमी, अशा रोज ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून ठेवा, जेणेकरून झटपट ठळक बातम्या तुम्हाला बघायला मिळतील.